नमस्कार मंडळी, मस्त आंब्यांचा सीझन सुरू आहे. भरपूर आंबे आता बाजारामध्ये उपलब्ध असल्यामुळे मँगो रेसिपी तर झालीच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांनाही शाळेला सुट्ट्या असल्याने एक एक फरमाईश आईजवळ सुरूच राहते. त्यामुळेच सर्वात सोपा घरातीलच साहित्यामध्ये आणि सर्वांच्याच आवडीचा असा मँगो केक आज आपण बनवतोय. साधी सोपीच रेसिपी असल्यामुळे तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे एक लाईक नक्की करा. चला तर मग पटापट वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मँगो केक बनवण्यासाठी इथे आपल्याला 2च आंबे लागणार आहेत. तर त्यासाठी हे आंबे मी स्वच्छ असे धुवून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने सुरीने याचे बारीक असे कट करून घ्यायचे आहेत साल काढून. आंबे घेताना शक्यतो गोड चवीचे असावेत, खूप जास्त आंबट नसू नयेत, नाहीतर मग इथे आपला जो केक बनणार आहे तो चांगला बनणार नाही. त्यासाठीच गोड चवीचे असे आंबे घ्या. शाळेलाही सुट्ट्या असल्यामुळे मुलांना सारखं खेळून खेळून सुद्धा भूक लागते आणि मग सारखं चालू असतं की आई काहीतरी खायला दे, काहीतरी खाऊ दे. सारखं काय बरं मुलांना बनवून द्यायचं. तर आता मँगोचा सीझन असल्यामुळेच आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने हा मँगो केक बनवतोय. तर अशा पद्धतीने हे सर्वच मँगोचं इथे मी गर बाजूला केलेला आहे आणि हा गर जो आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. आता हे आंबे असे मिक्सरमधून बारीक फिरवताना शक्यतो अशा मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा वापर करावा, कारण त्यामध्ये आपण आणखी काही साहित्य घालणार आहोत. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी साखर घातल्यानंतर अर्धी वाटी इथे साजूक तूप घालायचं आहे. तूप इथे मी वितळवून घेतलेलं आहे. अर्धी वाटी आता दूध घालायचं आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे साहित्याचा तुम्हाला परफेक्ट अंदाज येऊन जाईल. सर्व साहित्यांची मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे जास्त छान फ्लेवर येऊन जातो केकला. अशा पद्धतीने आपल्याला ही पेस्ट मिक्सरमध्ये अशी बारीक फिरवून घ्यायची आहे. पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाही, नाहीतर मग सर्वच केकची चव इथे बिघडून जाईल. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे. एकदम 0 नंबरची चाळण घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे सर्व पदार्थ आहेत ते छान असे चाळले जातील. एक वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदाऐवजी तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता मैदा घ्या किंवा गहू पीठ घ्या, काय करायचं, अशा पद्धतीने चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि केक आपला सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनून तयार होतो. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे जर का असा बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ शकता. फक्त गहू पीठ आणि मैद्यापासून जर का केक बनवला ना तर तो चिकट स्वरूपामध्ये बनून तयार होतो. म्हणूनच असा कधी पण रवा घालायचा गहू पीठ आणि मैद्यामध्ये. तर रव्यामुळे काय होतं ना, आपला जो केक आहे ना तो मस्त स्पॉन्ज बनून तयार होतो, मस्त सॉफ्ट असा बनून तयार होतो. म्हणून शक्यतो रव्याचा वापरसुद्धा करावा केकमध्ये.
आता रवा पूर्णपणे असा चाळून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरमुळे मस्त असा सिल्की आणि सॉफ्ट असं टेक्स्चर आपल्या केकला येऊन जातं. टुटी फ्रुटी घालायची आहे अशी. टुटी फ्रुटी जर का नसेल तर त्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूटचा वापर केला तरीसुद्धा चालेल. सर्व साहित्य असं कोरडंच असताना आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव व्हायला पटकन मदत होते. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी दूध घालतोय. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी दूध वापरलं आणि त्यानंतर इथे पाऊण वाटी मी दूध पुन्हा वापरत आहे. दुधाचे प्रमाण रवा आणि मैद्याच्या क्वालिटीवरती ठरू शकतं, त्यामुळे कमी जास्त प्रमाणामध्ये दूध लागू शकतं. दूध घालून झाल्यानंतर कट आणि फोल्ड मेथडनी आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग पटकन हे साहित्य मिक्स व्हायला मदत होते. केक बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. बिना व्हिपिंग क्रीमचं आणि बिना अंड्याचा हा मस्त स्पॉन्जी केक असा बनवून तयार होतो आणि मुलांनाही अगदी मस्त असा खाऊ तयार होतो. अगदी घरातीलच साहित्यामध्ये मस्त असा हा केक बनवून तयार होणार आहे. आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये जी बारीक पेस्ट बनवलेली सुरुवातीला तर ती घालून घ्यायची आहे. फक्त दोनच आंब्यांपासून भरपूर असा केक हा बनवून तयार होतो, त्यामुळे पोटभर असा खाऊ मुलांनाही मिळून जातो. साधी आणि सोपीच रेसिपी असल्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा कट आणि फोल्ड मेथडनी मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या यामध्ये राहता कामा नये, तर याची इथे काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करतोय आपण, तोपर्यंत इथे पुढची प्रोसेस करूया. जाड तळाचं असं मोठं इथे पातेलं घ्यायचं आहे. शक्यतो तळ जाड असावा, नाहीतर मग केक खालच्या बाजूने करपून जाईल आणि वरती कच्चाच राहील, त्यामुळे शक्यतो असं जाड तळाचं असं भांडं घ्या. आता काय करायचं आहे, केक टीनमध्ये आपण असा बटर पेपर लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का असा बटर पेपर नसेल ना, तर एखादा वहीचा जो पेपर असतो तर त्याला तुम्ही तेलाने ग्रीसिंग करून घेऊ शकता किंवा डस्टिंग करून घ्या मैद्याच्या पिठाने, गव्हाच्या पिठाने. त्यामुळे काय होणार आहे की आपला जो केक आहे ना तो खाली चिटकून बसणार नाही. आता इथे आपण जे केकचं बॅटर बनवलेलं त्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. दोन्ही साहित्य वापरताना शक्यतो डेट बघून वापरा, जर का जुनं असेल तर ते वापरू नका. 1 ते 2 चमचे यामध्ये व्हिनेगर घालायचं आहे. असं व्हिनेगर नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. केकमध्ये असं व्हिनेगर वापरल्यामुळे केकची चव अतिशय मस्त अशी येऊन जाते. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा एकजीव करायचं आहे विस्करच्या मदतीने. शक्यतो असं हे सर्व साहित्य मिक्स करताना विस्करचा वापर करावा, त्याच्या मदतीने सर्व जे हे पीठ आहे ना ते एकसारखं असं मिक्स होऊन जातं. आता पुन्हा यामध्ये मी फ्रेश क्रीम वापरलेली आहे. फ्रेश क्रीमच्या ऐवजी तुम्ही इथे अर्धी वाटी पुन्हा दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. अंदाज घ्यायचा आहे बॅटरचा आणि अगदी स्मूथ असं आपल्याला इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. फ्रेश क्रीमच्या ऐवजी तुम्ही इथे दुधावरची साईसुद्धा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घालू शकता. सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं अगदी थोडं थोडंसं दूध यामध्ये ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीने हे बॅटर एकसारखं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहणार नाही. स्मूथ आणि सिल्की होईस्तोपर्यंत आपल्याला हे बॅटर असं मिक्स करत राहायचं आहे.
अशा पद्धतीने हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर आणि हे बॅटर बनवून झाल्यानंतर आपण जे केक टीन तयार केला होता बटर पेपरने, तर त्यामध्ये हे सर्व साहित्य असं घालून घ्यायचं आहे. अर्ध्यापर्यंतच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचे. केक थोडासा फुलायला जागा ठेवायची आहे. पूर्ण जर का हे टीन भरून घातला तर केक पूर्णपणे बाहेर येऊन जाईल, त्यामुळे इथे ही स्टेप लक्षात ठेवायची आहे. पूर्णपणे हे बॅटर घालून झाल्यानंतर केकचा टीन जो आहे ना तो अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये काही एअर बबल्स वगैरे असतील तर ते निघून जातील आणि मस्त आपला केक इथे बनवून तयार होईल. पिठामध्ये घोळवलेले असे टुटी फ्रुटी इथे वापरायचे आहेत, म्हणजे ते तळाशी जाऊन बसणार नाहीत. टुटी फ्रुटीने आपण इथे गार्निशिंग करणार आहोत. तुमच्याकडे जर का टुटी फ्रुटी नसेल तर त्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूटचा वापर केला तरी पण चालेल. असं गार्निशिंग किंवा डेकोरेशन केल्यामुळे दिसायलाही केक आपला आकर्षक दिसतो, छान दिसतो. आता इथे पुढची प्रोसेस करूयात. पातेलही इथे आपलं छान असं गरम झालेलं आहे. शक्यतो काय करायचं की कधी पण केक बनवताना असं हे पातेलं प्रीहीट करायला ठेवायचं, म्हणजे आपला जो केक आहे ना त्याला पटकन हीट मिळते आणि केक फुलायला छान अशी मदत होते. बॅटर बनवल्यानंतर तुम्ही जर का पातेलं ठेवलं तर थंड असतानाच हे आपलं जे केक आहे ना तो पटकन असा फुलला जात नाही, तर त्यामुळे ही स्टेपसुद्धा तुम्ही अगदी लक्षात घेऊन कराल. थोडंसं आपलं बॅटर आणखी उरलं होतं तर दुसऱ्या एखाद्या केक टीनमध्ये तुम्हाला मी सुद्धा हा केक बनवून दाखवते. तुमच्याकडे जर का असे केक टीन नसतील तर तुम्ही इथे कुकरचा डबा किंवा एखाद्या पातेल्याचा सुद्धा वापर करू शकता, पण फक्त त्या पातेल्याला खालून तेलाने किंवा पिठाने ग्रीसिंग करून घ्या, म्हणजे जो केक आहे तो खाली चिटकणार नाही. उरलेलं संपूर्ण बॅटर या केक टीनमध्ये मी अशा पद्धतीने घालून घेते. बॅटर घातल्यानंतर पुन्हा एकदा हा टीन आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा एअर बबल्स जे काही असतील तर ते निघून जातील. यावरती गार्निशिंगसाठी मी इथे काजू बदामचे सुद्धा काही काप घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावरती डेकोरेशन करू शकता. पातेल्यामध्ये केक कसा ठेवायचा, कढईमध्ये केक कसा ठेवायचा ते पण मी तुम्हाला सांगते. जाड तळाची अशी कढई घ्यायची आहे आणि त्यावरती एखादी प्लेट ठेवा किंवा स्टँड ठेवा आणि त्यावरती हा केक टीन किंवा डबा ठेवून द्यायचा आहे. त्यावरती पूर्णपणे झाकण बसेल असं हे झाकण ठेवून द्यायचे कढईवरती. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि 35 ते 40 मिनिटं आपल्याला हा केक पूर्णपणे बेक करून घ्यायचा आहे. पण त्याआधी मध्ये मध्ये 1 ते 2 वेळा हा केक जो आहे ना तो चेक करायचा आहे. आतपर्यंत सुरी घाला किंवा टूथपिकच्या मदतीने चेक करायचे. ओलसर जर का निघलं टूथपिक किंवा सुरी तर समजायचे की केक अजून शिजण्याचा बाकी आहे, म्हणून तेवढा वेळ आणखी 5-10 मिनिटं पुढे द्यायचा आहे. सुरुवातीपासून टोटली पाऊण तास म्हणजे 45 मिनिट्स मला इथे हा केक बनवण्यासाठी लागलेला आहे. तुमच्या पातेलं आणि कढईचा तळ कितपत जाड आहे तर त्यावरती तुमचा इथे केक बनणं ठरणार आहे. शक्यतो जाड तळाचेच भांडे वापरा, म्हणजे केक छान बेक होतो. पातेल्यामधला तर केक अतिशय मस्त असा बेक झालेला आहे. आता कढईमधला सुद्धा तुम्हाला मी इथे ओपन करून दाखवते. अगदी मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे हे केक बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा हे केक असे नक्की ट्राय करू शकता. खूप जास्त साहित्यही लागत नाही, फक्त घरातीलच साहित्यांमध्ये आपण हे असे केक बनवलेले आहेत. मुलं तर अतिशय असे हे केक खाऊन खुशच होऊन जातात. दोन्हीही केक तुम्हाला इथे मी डिमोल्ड करून दाखवते.
केकचे जे एजेस आहेत किंवा कॉर्नर जे आहेत ना, तर ते सुरीच्या मदतीने किंवा टूथपिकच्या काडीच्या मदतीने अशा पद्धतीने लूज करून घ्या कडा, म्हणजे केक अगदी पटकन निघला जातो, डिमोल्ट होतो. एखाद्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये तुम्ही हा केक डिमोल्ट करू शकता अशा पद्धतीने. अगदीच परफेक्ट आणि पटकन असा केक आपला इथे डिमोल्ट सुद्धा झालेला आहे. तळाशी अजिबात चिटकलेला नाहीये, कारण बटर पेपरचा आपण इथे वापर केलेला आहे. हलक्या हाताने बटर पेपर असा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान जाळी पडलेली आहे केकला आणि मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक आपला बनवून तयार झालेला आहे. केक पूर्णपणे थंड होऊ द्या, तर तो छान असा डिमोल्ट होतो. गरम गरम असताना डिमोल्ट करू नका, नाहीतर मग तो चिटकून बसेल. जवळून मी तुम्हाला इथे केक किती छान फुललेला आहे ते पण दाखवते आणि जाळी पण अतिशय मस्त आणि जबरदस्त अशीच आलेली आहे. असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक बनण्यासाठी अगदी मी सांगितलेलं साहित्य परफेक्ट प्रमाणामध्ये घ्या, तर तुमचासुद्धा केक असा मस्त असा बनवून तयार होईल. केकचे इथे काही मी तुम्हाला स्लाइस कट करून दाखवते, तर सुरीच्या मदतीने अशा प्रकारे हे स्लाइस कट करू शकता. बघू शकताय मस्त असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी इथे आपला केक बनवून तयार झालेला आहे. परफेक्ट. टुटी फ्रुटीमुळे सुद्धा अगदी केक आपला मस्त दिसत आहे आणि आतपर्यंत सगळीकडे एकसारखे अशा हे टुटी फ्रुटी पसरल्या देखील गेलेल्या आहेत. मस्त असा जाळीदार आपला केक बनवून तयार झालेला आहे. अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होईल असा. आता जो आपण केक टीनमध्ये केक बनवलेला तर तो सुद्धा मी तुम्हाला इथे पटकन डिमोल्ट करून दाखवते. अजिबात चिकटला वगैरे नाही आहे, म्हणून शक्यतो असा बटर पेपरचा वापर करावा, त्यामुळे अजिबात हा केक खाली चिटकत नाही. अगदी परफेक्ट असा निघून तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट्सचं हे गार्निशिंगसुद्धा किती छान दिसत आहे, मस्तच. साधी सोपी ही मँगो केकची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.